नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज मस्त अशी एक पालेभाजीची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे.
आज आपण मस्त अशी चाकवताची गरगट भाजी बनवणार आहोत. तर इकडे मी चाकवताची एक पेंडी आणलेली आहे, हिरवीगार मस्त आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण छान अशी ती निवडून घेऊया. निवडून घेताना एक एक पान असं काढून घ्यायचं आहे. कोवळा देंडा जर असेल तर तोही काढून घ्यायचा आहे. इकडे चाकवत आपण नीट करून घेतलेला आहे. आता ह्याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने आपल्याला चाकवत घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि स्वच्छ ना धुवून घ्यायचं आहे.
भाजी चिरण्यापूर्वीच धुवून घ्यावी, कारण ना त्यातली जी पोषक तत्व असतात ना ती चिरल्यानंतर भाजी धुतली की नष्ट होतात, म्हणून भाजी चिरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यायची असते.
अशा पद्धतीने आपली इकडे भाजी बारीक अशी चिरून झालेली आहे. ही मी भाजी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये आपण भाजी घालायची आहे. तर ही भाजी अतिशय पौष्टिक आणि हेल्दी बनवण्यासाठी मी 1 चमचा मुगाची डाळ घालते, 1 चमचा हरभरा डाळ घालते, त्यानंतर 1 चमचा तुरीची डाळ घालते. तुम्हाला ह्यातल्या ज्या डाळी आवडतील त्या तुम्ही डाळी घालू शकता. तिन्हीपैकी कोणती एक जरी डाळ घातली तरी चालेल. आणि 1 चमचाभर शेंगदाणे घालते, 1 चमचाभर तेल घालायचं आहे. भाजी छान मिक्स हलवून घ्यायची आहे. आणि पाणी घालायचं आहे. साधारण मी इकडे 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. तर कुकरमध्ये पाणी घालून ताटली घातलेली आहे. मी भात पण लावणार याच्यासोबत, त्यामुळे भात आणि भाताच्या वरती हा जो भाजीचा डबा आहे तो आपण ठेवणार आहोत. आणि आपल्याला 3 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. लावूया. इकडे कुकर लावलेला आहे.
जसा आपण डाळ भाताचा कुकर लावतो तसाच मी इकडे पालेभाजी शिजवण्यासाठी लावलेली आहे भातासोबत. काम आपलं पटकन होतं आणि पालेभाजी आपली लवकर पटापट बनली जाते.
कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर खाली उतरून ठेवला होता आणि आता शिट्ट्या पडलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडे मस्त अशी आपली चाकवताची भाजी शिजलेली आहे.
भाजी तर इकडे आपली छान शिजलेली आहे. आता आपण रवीच्या साहाय्याने ना थोडीशी भाजी घोटून घेऊया, म्हणजे थोडीशी ती एकजीव होईल भाजी. भाजी चांगली घोटून झाली की त्यानंतर आता आपण एक कढई घेऊया. कढईमध्ये ही सगळी भाजी आपण घोटून घेतलेली ओतून घ्यायची आहे. आपण ही भाजी गरगट भाजी करतो म्हणजे पातळ भाजी करतो, त्यामुळे याच्यामध्ये साधारण एक ग्लास भरून पाणी मी घातलेलं आहे. पाणी थोडंसं उकळून द्यायचं आहे, म्हणजे भाजी थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये आपण 2 छोटे आमसूल घालायचे आहेत. आमसूल घातल्याने भाजीला चांगला असा आंबटपणा थोडासा येतो आणि टेस्टी लागते भाजी. त्याचबरोबर आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्हाला भाजी कितपत तिखट हवी आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही मिरची पावडर घालू शकता. आपण आता काही थोडेसे स्पायसेस घालूया. 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे, त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर घालायची आहे आणि अर्धा टेबलस्पून गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्याने पण आपल्या भाजीला छान अशी चव येते. इकडे आपण घातलेले सगळे मसाले आहेत ते आपण भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत. भाजी छान हलवून घ्यायची आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप साऱ्या पालेभाजींच्या रेसिपीज ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत. त्याच्या लिंक मी सगळ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज पडेल त्यावेळेला तुम्ही चेक करू शकता कोणती भाजी कशा पद्धतीने बनवायची. तर इकडे आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये आता मीठ ॲड करणार आहोत. तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करताना आपण ह्याच्यामध्ये गरगट भाजी करतो त्यामुळे थोडंसं बेसन पीठ घालणार आहोत. तो बेसन पिठाचा विचार करून आपण मीठ ॲड करायचं आहे. मी साधारण इथं 1.25 चमचा सैंधव मीठ घातलेलं आहे, कारण मी सैंधव मीठ सगळ्या भाज्यांसाठी पण वापरते. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार जितकं तुम्हाला खारटपणा भाजीला पाहिजे आहे त्याप्रमाणे मीठ घाला. आणि इकडे भाजीला एक छान अशी पुन्हा उकळी आली की आपण याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहोत. बेसन पीठ थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि त्याच्या गुटळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. आपण त्या गुटळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. मी इकडं रवीचा वापर करते आहे बेसन पीठ भाजीमध्ये छान असं मिक्स करण्यासाठी. इकडे आपली भाजी चांगल्या पद्धतीने शिजलेली आहे आणि आता आपण ह्याच्यासाठी ना भाजीसाठी फोडणी करून घेऊया. फोडणी करण्यासाठी मी एक छोटीशी कढई घेतलेली आहे, कडलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे आपण तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. तडतडली नाही मोहरी तर ती कडू लागते. त्याचबरोबर आपण एक पाव चमचा किंचित असे जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्याने आपल्या भाजीला चव छान येते.
जिरे चांगले तडतडले, फुलले की त्याच्यामध्ये आता आपण एक हिरवी मिरची कट करून घालणार आहोत. हिरवी मिरची घातल्याने ना त्याची पण छान अशी चव आपल्या भाजीला येते, कारण आपण ऑलरेडी लाल मिरची पावडर 1 चमचा घातलेली आहे. त्याचबरोबर अजून छान चव येण्यासाठी एक सुकी मिरची मी घातलेली आहे फोडणीमध्ये. पाव चमचा अगदी हिंग आणि अर्धा चमचा हळद असं घालून आपण छान अशी फोडणी तयार केलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे, म्हणजे फोडणी जी आहे ती आपली जास्त करपणार नाही. तर ह्या स्टेजला तुम्ही भाजी तर आपली झालेली आहे, पण तुम्हाला कितपत भाजी पातळ हवी आहे त्याच्यानुसार पाणी थोडंसं ॲड करून घेऊ शकता. आणि आता आपण काय करणार आहोत, मस्त अशी जी ती फोडणी केलेली आहे त्याचा ह्या भाजीला तडका देणार आहोत. ह्या भाजीला मी असा वरून तडका दिला, कारण आपण जसं दाल फ्रायला वरून तडका दिल्यानंतर दाल फ्रायची जशी चव खूप सुंदर अशी लागते ना, तशी सेम भाजीची पण ह्या चव लागते, म्हणून मी वरून असा तडका दिलेला आहे आणि ह्या तडक्याने ह्या भाजीची चव अतिशय अप्रतिम लागते. तर आता ह्या स्टेजला तुम्ही भाजी ही सर्व करू शकता. आपली चाकवताची सुंदर टेस्टी अशी गरगट भाजी झालेली आहे तयार. तर अशा पद्धतीने मी चाकवताची भाजी एकदम सोप्या पद्धतीने गरगट भाजी कशी बनवायची हे तुम्हाला दाखवलं आहे. तुम्ही नक्की अशी ही माझी जी पद्धत आहे ती ट्राय करून बघा. भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत तुम्ही ही भाजी मस्त अशी सर्व करून खाऊ शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.